आपल्या प्रयोगाचे नाव आहे ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते. आवश्यक साहित्य आहे डिश, मेणबत्ती, रंगीत पाणी, काचेचा ग्लास आणि काडेपेटी. चला प्रयोगाला सुरुवात करूया. मी आधी डिश डिशमध्ये मेणबत्ती लावलेली आहे, मग आता हळूहळू पाणी ओतत आहे. चला तर आता आपण काचेचा ग्लास मेणबत्तीवर पालथा घालूया.
बघा किती वेळ मेणबत्ती जळती. दिसलं का पाणी वर चढलं का रे हळूहळू?
हो.
हा, हे बघा चढतंय पाणी हळूहळू, दिसतंय ना वरती आलेलं पाणी?
हो. हो.
म्हणजे जेवढा ऑक्सिजन होता तेवढीच वेळ मेणबत्ती जळली आणि तेवढी जागा कशाने घेतलेली आहे? पाण्याने व्यापलेली आहे.
पाण्याने आहे.
म्हणजे ऑक्सिजन संपला म्हणून मेणबत्ती विझलेली आहे.
आहे.
हे आपल्याला यावरून सिद्ध करता येतं की ऑक्सिजनची गरज ज्वलनासाठी असते.
आहे.